अभी हम मौजूद है पत्रकार क्लब में. यहाँ पर सुनील केदार से लेकर शिवसेना यू बी टी के कई सारे लोग एक प्रेस कॉन्फ्रेंस करने जा रहे हैं. देखते हैं इस प्रेस कॉन्फ्रेंस में क्या-क्या चीज़ें वो सामने रखेंगे और क्या आने वाले विधानसभा चुनाव को लेकर भी कुछ चर्चा होगी इस प्रेस कॉन्फ्रेंस में.
ज्यांच्या पुढं हा maharashtra आणि संपूर्ण मराठी माणूस नतमस्तक होतो, राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिभाचं अनावरण आहे. या सगळ्याचा जवळजवळ दोन वर्षापासून पाठपुरावा करून एवढी मोठी तिथं प्रतिमा जी उभी केली, ते कळमेश्वरचे नगरपालिकाला उपाध्यक्ष होते आणि पहिलेपासनं डे वनपासनं एक शिवसैनिक म्हणून काम करत राहिलेले आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याचा विषय आणि त्याच्यानंतर आता इथं पुतळ्याचं अनावरण यालासुद्धा धरून महत्त्वाचा विषय आहे. कारण निवडणुकीच्या वेळेस बऱ्याच बातम्या आपण देते राहाल, द्यालसुद्धा, देतातही, पण हा आगळा वेगळा विषय आहे. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि विचारधाराचा विषय आहे. दिवस येतील, दिवस जातील, निवडणुका येतील, निवडणुका जातील, त्याची नवीन पिढीवर आणि प्रत्येक स्वाभिमानी माणसावर वैचारिक सदैव पगडा असावा हा दृष्टिकोनातून तो उभारलेली ती प्रतिमा आहे. माननीय उद्धवसाहेब निवडणुकीच्या काळामध्ये प्रचारासाठी धामधुमीमध्ये वेळ देऊ शकले नाही, पण पुढच्या रणांगणाची सुरुवातसुद्धा इथून करतीलच असा मला पूर्ण विश्वास आणि त्या कार्यक्रमाचं आपल्या माध्यमातून प्रसिद्धीसुद्धा मिळावी एवढी विनंती करायला, आपलं मनोगत व्यक्त करायला आम्ही सगळेजण इथपर्यंत आलो आहे. आता रणधुमाळी सुरूच होईल एक हप्त्यानंतर, करा, पण हा विषय महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. Don't twist the things, take it very seriously. Twist करायला खूप विषय राहणार आहे, मस्त राहणार आहे, खमखमीत. आम्ही काय कमी ठेवणार, तुम्हाला तर माहिती आहे, मी तर कमी ठेवतच नाही काय त्या ठिकाणी. इतकं तर की पत्रकार परिषद घेत नाही, जे असलं ती माईकवरच असं आपलं डायरेक्ट दन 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 मिळेल. पण हे हा वैचारिक
प्रेस कॉन्फ्रेंस का मुद्दा तो साहजिक था कि आने वाले समय में किस तरीके से पच्चीस फुट ऊंची शिवाजी छत्रपति श्री शिवाजी महाराज की मूर्ति स्थापित की जा रही है.
उद्धव ठाकरे जी के शिवसेना के गुट के द्वारा और साथ ही साथ उनके साथ सुनील केदार जी भी वहाँ मौजूद रहेंगे। और साथ में सुनील केदार जी ने कोई पॉलिटिकल जवाब तो नहीं दिया या पॉलिटिकल बयानबाजी तो नहीं की, पर उन्होंने ये ज़रूर कहा है कि जो श्री छत्रपति शिवाजी महाराज की मूर्ति के साथ में अनादर हुआ है उससे वो आहत ज़रूर है। कैमरामैन स्वप्निल धारगावे के साथ मैं शांतनु अग्रवाल, maharashtra T V twenty four.
Raju दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.